ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापूर हातकणंगले दोन्ही जागा महायुती जिंकणार, भाजपाचे निवडणूक प्रभारी निर्मलकुमार सुराणा यांचा विश्वास. महायुतीसाठी गतवेळेपेक्षा यंदाचे वातावरण अतिशय चांगले आहे. कोल्हापूर आणि हातकणंगले या दोन्ही जागा आम्ही निश्चितपणे जिंकू, असा विश्वास महाराष्ट्राचे भाजपाचे निवडणूक सहप्रभारी निर्मलकुमार सुराणा यांनी व्यक्त केला. इचलकरंजी शहर भाजपा कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
श्री सुराणा म्हणाले, मी सहा लोकसभा मतदारसंघाचा दौरा केला आहे. सर्वच ठिकाणी उत्तम परिस्थिती आहे. प्रत्येक बूथ निहाय मायक्रो प्लॅनिंग करून शंभर वॉरियर्सची नियुक्ती केली जाणार आहे. शहरामध्ये रॅलीचं आयोजन करण्याबरोबरच उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची सभा घेण्यासंदर्भात विचार सुरू आहे. तर सातारा येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अत्यंत शिस्तबद्धरित्या प्रचार यंत्रणा राबवून आम्ही निश्चितपणे चारशेचा आकडा पार करू, असा विश्वासही श्री सुराणा यांनी व्यक्त केला. भाजपा प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर यांनी खासदार धैर्यशील माने यांनी गत दहा वर्षात मतदारसंघात केलेल्या विविध विकास कामाचा आढावा घेत भाजपला उत्तम प्रतिसाद मिळत असून खासदार धैर्यशील माने यांना गत निवडणुकीतील पंच्याहत्तर हजारच्या मताधिक्यापेक्षा जादा एक लाखापेक्षा अधिक मताधिक्य मिळेल असा विश्वास व्यक्त केला. यावेळी भाजपा जिल्हा अध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, शहर अध्यक्ष पैलवान अमृत भोसले, राष्ट्रवादी शहर जिल्हा अध्यक्ष विठ्ठल चोपडे, शिवसेना शहराध्यक्ष भाऊसो आवळे, शहाजी भोसले, राजेश रजपुते, मिश्रीलाल जाजू, रवी गोंदकर, प्रताप पाटील, अरविंद शर्मा, अनिल डाळ्या, प्रसाद खोबरे, बाळकृष्ण तोतला, उमाकांत दाभोळे उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मेसह प्रवीण पवार, इचलकरंजी.